नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण पुणे जिल्ह्याविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा मुख्यालय पुणे. जिल्ह्याचे क्षेत्रफळ पंधरा पूर्णांक सहाशे बेचाळीस चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याशी प्रमाण पाच पूर्णांक दहा टक्के. क्षेत्रफळानुसार पुणे जिल्ह्याचा महाराष्ट्रात दुसरा क्रमांक लागतो. भौगोलिक स्थान उत्तरेस व पूर्वेस अहमदनगर जिल्हा, आग्नेयेस सोलापूर जिल्हा, दक्षिणेला सातारा जिल्हा, पश्चिमेस रायगड जिल्हा तसेच वायव्येला ठाणे जिल्हा. लोकसंख्या चौऱ्याण्णव लाख सव्वीस हजार दोनशे एकोणसाठ दोन हजार अकराची जनगणना. लोकसंख्येनुसार पुणे जिल्हा राज्यातील पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे. तालुके चौदा. पुणे शहर, जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड, मावळ, मुळशी, हवेली, दौंड, पुरंदर, वेल्हे, भोर, बारामती, इंदापूर. महसूल उपविभाग आठ. हवेली, दौंड पुरंदर, पुणे शिरूर, खेड, मावळ मुळशी, भोर वेल्हे, बारामती इंदापूर, जुन्नर आंबेगाव. महानगरपालिका पुणे, पिंपरी चिंचवड. जिल्ह्याचे स्वाभाविक विभाग घाटमाथा, मावळ, पठार. जिल्ह्याचे सर्वसाधारण हवामान उष्ण. जिल्ह्यातील प्रमुख नदी भीमा, भीमाशंकर येथे उगम. इतर नद्या नीरा, इंद्रायणी, मुळा, मुठा, घोड, मीना, कुकडी, पुष्पावती, पवना, रामनदी. R T O code M H बारा पुणे, एम एच चौदा पिंपरी चिंचवड, एम एच बेचाळीस बारामती, एम एच त्रेपन्न पुणे दक्षिण, एम एच चोपन्न पुणे उत्तर. जिल्ह्यातील प्रमुख पिके ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू. भाताचे क्षेत्र अधिक असलेले तालुके खेड, मावळ, वेल्हे, भोर, जुन्नर, आंबेगाव. भाताच्या प्रसिद्ध जाती आंबेमोहोर, इंद्रायणी, जिरेसाळ. कापसाच्या पिकासाठी प्रसिद्ध तालुका बारामती. ज्वारी पिकासाठी प्रसिद्ध तालुके इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर. द्राक्ष बागांसाठी प्रसिद्ध तालुके बारामती, जुन्नर, उरळी कांचन. अहमदनगर व पुणे सीमेवर वसलेले शिखर हरिश्चंद्रगड एक हजार चारशे चोवीस मीटर. जिल्ह्यातील इतर शिखरे तासुबाई, भीमाशंकर, शिंगी, जीवधन, धाक, अहुपे, नागफणी. देशातील सर्वात पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आर्वी, तालुका जुन्नर.
जिल्ह्यातील अभयारण्य भीमाशंकर, तालुका आंबेगाव. शेकरू या राज्य प्राण्याचा आढळ भीमाशंकर अभयारण्य. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग भीमाशंकर, तालुका आंबेगाव. जिल्ह्यातील अष्टविनायक ठिकाणे चिंतामणी थेऊर, तालुका हवेली. श्री गणपती रांजणगाव, तालुका शिरूर. मोरेश्वर मोरगाव, तालुका बारामती. श्री विघ्नेश्वर ओझर, तालुका जुन्नर. गिरिजात्मक लेण्याद्री, तालुका जुन्नर. जिल्ह्यातील धरणे वेळवंडी भाटघर येसाजी कंक जलाशय, अंबी पानशेत तानाजी सागर जलाशय, मोसी वरसगाव वीरबाजी पासलकर, कुकडी माणिकडोह शहाजी सागर, पवना पवना घोड चिंचणी, अंबी मोसी मुठा खडकवासला नीरा वीर. औद्योगिक वसाहती पिंपरी चिंचवड, भोसरी, हडपसर, पर्वती, गुलटेकडी. संत ज्ञानेश्वर यांचे समाधीस्थळ इंद्रायणी नदीकाठी आळंदी. संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थळ देहू. संत सोपानदेव यांच्या समाधीचे ठिकाण सासवड. हुतात्मा राजगुरू यांचे जन्मस्थळ राजगुरुनगर. महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबाचे देवस्थान जेजुरी, तालुका पुरंदर. जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण लोणावळा. लोणावळ्याजवळ असलेल्या लेण्या कार्ले भाजे बेडसा. सासवड तालुक्यातील आचार्य अत्रे यांचे जन्मस्थान कोठीत. हवेली तालुक्यातील प्रसिद्ध निसर्गोपचार केंद्र उरळी कांचन. हात कागद बनवण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण जुन्नर. जुन्नरहून कल्याणकडे जाताना लागणारा घाट नाणेघाट. नाणेघाटाच्या उत्तरेकडील घाट माळशेज घाट. पुण्याहून मुंबईला जाताना लागणारा घाट भोर घाट. पुण्याहून साताऱ्याला जाताना लागणारा घाट कात्रज घाट. पुण्याहून सासवडला जाताना लागणारा घाट दिवे घाट. भोरहून महाडला जाताना लागणारा घाट वरंधा घाट. मुळशीहून माणगावला जाताना लागणारा घाट ताम्हिणी घाट. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.